पण तत्पूर तत्पूर्वी दोन ओळी सांगतो की कवी नेमका काय करतो, दोन ओळीमध्ये सांगतो. कवी शब्दात भावनेला गोठवितो, कवी शब्दात भावनेला गोठवितो, प्रत्येकाच्या मनाला इथे पेटवितो, प्रत्येकाच्या मनाला इथे पेटवितो. कविता घेतोय. कवितेचं शीर्षक आहे पाने चाळता चाळता. पाने चाळता चाळता मला भेटला ग बुद्ध, पाने चाळता चाळता मला भेटला ग बुद्ध, कर मैत्रीचा विकास ठेव आचरण शुद्ध. पाने चाळता चाळता मला भेटला ग बुद्ध, कर मैत्रीचा विकास ठेव आचरण शुद्ध. चार आर्य सत्य सांगून दिली अस्तित्वाची जाण, चार आर्य सत्य सांगून दिली अस्तित्वाची जाण, आर्य अष्टांगिक मार्ग म्हणे आचरणात आण. पाने चाळता चाळता राजा शिवाजी भेटला, पाने चाळता चाळता राजा शिवाजी भेटला, हाल प्रजेचे पाहुनी अंतकरणात दाटला. पाने चाळता चाळता राजा शिवाजी भेटला, हाल प्रजेचे पाहुनी अंतकरणात पेटला. तरुणांना नाही उरला जरा, तरुणांना आता नाही उरला जरा स्वाभिमान, नाव आहे मुखामध्ये नाही कर्तृत्वाची जाण, नाव आहे मुखामध्ये नाही कर्तृत्वाची जाण. ही कविता मी भिडेवाडा हा निकाल लागण्याच्या अगोदर लिहिली आहे, तर ते एक कडवं याच्यामध्ये घेतले आहे. पाने चाळता चाळता माय सावित्री भेटली, पाने चाळता चाळता माय सावित्री भेटली, अश्रू होते डोळ्यामध्ये थोडी दुःखीही वाटली, अश्रू होते डोळ्यामध्ये थोडी दुःखीही वाटली. भिडे वाड्यात पहिली शाळा मुलींची काढली, भिडे वाड्यात पहिली शाळा मुलींची काढली, मुली डोकावत नाही शाळा धुळीत पडली, मुली डोकावत नाही शाळा धुळीत वारली. पाने चाळता चाळता तुका भेटला ग मला, पाने चाळता चाळता तुका भेटला ग मला. वारी पंढरीची पाहून दुःख वाटले ग त्याला. पाने चाळता चाळता तुका भेटला ग मला, वारी पंढरीची पाहून दुःख वाटले ग त्याला. वार करायचा होता जुन्या बुरसट रूढीवर, वार करायचा होता जुन्या बुरसट रूढीवर. वारीमध्ये दंग झाला वारकरी जन्मभर, वारीमध्ये दंग झाला वारकरी जन्मभर. पाने चाळता चाळता मला भेटला ग बुद्ध, कर मैत्रीचा विकास ठेव आचरण शुद्ध, ठेव आचरण.